नमस्कार मंडळी, राजा राणीची ग जोडी या गाजलेल्या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजे शिवानी सोनार. अभिनेते सुमोद भावे यांची पहिली ए आय मालिका तू भेटशील नव्याने या मालिकेत शिवानी मुख्य भूमिकेत झळकत आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शिवानीने साखरपुडा उरकल्याची आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली होती. तिचा होणारा नवरा देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेता आहे. त्याने देखील अनेक मराठी मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे शिवानी सोनारचा होणारा नवरा. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. अभिनेत्री शिवानी सोनारच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अंबर गणपुसे आहे. अंबरने रंग माझा वेगळा या स्टार प्रवाहावरील मालिकेत आदित्यची भूमिका साकारली होती. याशिवाय त्याने झी मराठी वाहिनीवरील लोकमान्य या मालिकेत गोपाल गणेश आगरकरांची भूमिका साकारली होती. अंबर व शिवानी गेले अनेक दिवस एकमेकांना डेट करत असून ते आता लवकरच लग्न करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला शिवानी व अंबरची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.